पुढे पुढच्या बातमीकडे गॅस वाहतूक करणाऱ्या टँकरमधून गॅस गळती झाली आहे. टँकरमधून गॅस गळतीमुळे वाहतूक विस्कळीत झालेली आहे. Pimpri चिंचवडच्या चारोलीमध्ये गॅस वाहतूक करणाऱ्या टँकरमधून गॅस गळती झालेली आहे. रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झालेली असून अग्निशमक दलाला या संबंधित माहिती देण्यात आली आहे. सध्या टँकरमधून मोठ्या प्रमाणामध्ये गॅस गळती सुरू असल्याची माहिती कळतीये. गॅस वाहतूक करणाऱ्या टँकरमधून ही गॅस गळती झालेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय Pimpri चिंचवडमधली आहेत आणि ज्यामध्ये चालत्या टँकरमधून गॅस गळती झालेली आहे. गॅस वाहतूक करणाऱ्या टँकरमधूनच गळती झालेली आहे, त्यामुळं मोठा अनर्थ टळलेला आहे. तिथल्या काही प्राथमिक ज्या यंत्रणा आहेत त्यांनी धाव घेतली आणि ही आग विझवण्याचं काम सुरू आहे. गॅस वाहतूक करणाऱ्या टँकरमधून ही गॅस गळती झालेली आहे आणि त्यामुळे वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. अविनाश परबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अविनाश, आत्ताचे ताजे अपडेट काय आहेत? चालत्या गॅसमधून गॅस टँकरच्या मधून गॅस गळती झालेली आहे, मोठा अनर्थ टळलेला आहे, मात्र अग्निशमक दलाचे गाडी किंवा मग जवान या ठिकाणी आले आहेत का?
हो, नक्कीच. वाहतूक करणारा हा टँकर होता आणि वाहतूक करत असताना अचानक हा मोठ्या प्रमाणामध्ये गॅस गळती झालेली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही सुदैवाने यामध्ये कसलीही दुर्दैवी घटना समोर जरी आली नसली तरी एक धक्कादायक बाब अशी समोर आलेली आहे की यामध्ये वाहतूक विभाग यामध्ये अग्निशामक दलाला जे आहे अर्धा ते पाऊण तासापूर्वीच पाचारण करण्यात आलं होतं, परंतु वाहतूक अग्नि आणि अग्निशामक दल हे अर्धा ते पाऊण तास उशिरा या ठिकाणी पोहोचलेलं आहे. त्यामुळे नागरिकांचा कुठे ना कुठेतरी नागरिकांच्या रोष रोषाला सामोरं जावं लागत आहे. आणि आता सध्या अग्निशामक दल जे आहे ते त्या ठिकाणी पोहोचलं आहे आणि आगीवर नियंत्रण करण्याचं, माफ करा, गॅस गॅस गळती हे दूर करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे आता अग्निशामक दल उशिरा पोहोचला असल्यामुळे नागरिकांचा रोष कुठे ना कुठेतरी या इथं समोर येत आहे. आता सध्या जे आहे ते गॅस गळतीवर नियंत्रण करण्याचं काम अग्निशामक दलाकडून करण्यात येत आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.